गावात तमाशा दाखवायला नाही आलो, फडात नाचणाऱ्या स्त्रीचा खेळ दाखवायला नाही आलो, तर मी आज तुमच्या गावात आलोय.
हा.
तुम्ही एका 18 वर्षाच्या आतल्या तरुणीचं वय वर्ष कमी असताना सुद्धा लग्न लावून तिच्या आयुष्यासोबत ज्या प्रकारचा खेळ खेळतात, तिच्या आयुष्याचा ज्या प्रकारे तमाशा मांडता, तो तमाशा सत्यात कसा असतो हे दाखवण्यासाठी मी आज तुमच्या पुंडी गावात आलोय. हो.
असं आहे का?
हा.
दाखव मग.
ऐका ऐका ऐका, आज आपल्या पुंडी गावामध्ये युनिसेफ तसेच ग्रामीण विकास केंद्र गोमळवाडा तसेच SBC 3 आणि वसंतदादा पाटील महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानानं बालविवाह विरोधी पथनाट्य सादर करण्यासाठी आम्ही आलो होतो. आद सावधान, बेमुलाज, होशियार. आज आपल्या गावामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महोदय येत आहेत. हो.
काय बोलतो मी? अहो, तुमचा एवढा मोठा नेता जिवंत असताना तुम्ही कशाची काळजी करता सचिव?
हा, बोला की साहेब.
अहो, आपल्या भागातील हालावाल काय आहेत?
साहेब, आपल्या भागात बालविवाह खूप मोठी समस्या झालेली आहे हो.
अहो, तुम्ही का डोक्या बिक्या पडले काय? बालविवाह काय समस्या आहे होय?
अहो, तसं नाही साहेब, बालविवाह खरंच खूप मोठी समस्या आहे.
काय बोलता काय राव तुम्ही? पोपटावाणी बोलायला लागले तुम्ही तर. अहो, लग्न तर होतच असतात, ते बाल वयात झाले काय आणि तरुण वयात झाले काय?
अहो साहेब, तुमचं खरं आहे, पण हे बालविवाह अशी समस्या आहे ज्याने समाजाला कीड लागत चालली.
अहो, इतके दिवस समाजात मी फिरतोय, पण माझ्या काय निदर्शनास नाही बाबा आली असली समस्या. तुम्ही म्हणता तर पाहू मग ही समस्या.
चला, तुम्हाला दाखवतो काय आहे ते.
चला तर मग.
सुभानराव, ओ सुभानराव,
हो बबनराव, राम राम राम. या या या. काय म्हणता?
काय चाललंय काय नाही?
आतून या, आतून या, आतून बसा फडेवर.
काय नाही बुवा, झाले जुले दिवसाचे दिवस निघालेत राहणार. कस काय ना केलं तुम्ही?
आज तुमच्या गावात आमचं पाहुणे होते त्यांच्याच जाताना यावं म्हणलं तुमच्याकडून वाटे जाऊन.
हा. बर बर, काय म्हणता, काय चाललंय?
पोरगी कोण काय म्हणतो खरं तुमची पोरगी आमचं पोरग लय भारी खेळतोय.
माझी. हा. खरं म्हणजे. अहो, लेकरं आहेत, बसलेत खेळत.
तेच सांगतोय, लेकरे खेळ खेळते पण लय भारी खेळते.
अहो, लेकरं आहेत ते, बसलेत खेळत.
मी बी काय दुसरं सांगतोय का? मी तेच सांगतोय, लेकरे बसले खेळ खेळतेत पण लय चांगला खेळते.
आता काय 100 रुपये बॉन्डवर लिहून देऊ का? लेकरं आहेत ते.
हेच सांगतोय, बॉन्ड 100ला नाही 500ला आहे. लेकरे खेळ खेळतेत, लय भारी खेळतेत, भातुकलीचा खेळ खेळते, हेच सांगतोय मी.
हा. हा. बर बर.
त्यांचा आता जसा संसार आहे आता हा भातुकलीचा हाच मोठ्यापणी व्हावा एवढीच आमची इच्छा व्हावा.
हा. हा. पोरीचा हात मागता असं म्हणा की.
तसंच म्हणतोय, पण कळा ना तुम्हाला.
देऊ की मग.
द्या वचन सगळ्या साक्षीनं, शब्द फिरवत नाही परत.
दिलं ना. नाही नाही नाही.
बर बर चालतं, येतो मग पुढल्या वर्षी येताना पाहुणं होऊन डायरेक्ट.
चालतंय, या आता.
चालतंय चालतंय, येऊ का?
हा, या.
चल रे.
कृपा मंडळी, काही वर्षानंतर काय घडतंय ते पाहूया.
हॅलो.
हॅलो, राम राम.
राम राम. काय म्हणता?
काय नाही बरं आहे, काय चाललंय काय नाही?
काय नाही, निवांत. तुम्हीच कसं काय फोन केला काय?
काय ना, आलती आठवण म्हणून केला फोन.
आता काय कसं काय आठवण आली हो आमची?
ते तुमच्या गावचे सुभानराव नाहीत का, ते आपले मित्र माझे.
हा. हा, आहेत ना.
हा, तर त्यांनी आपल्याला एक शब्द दिलता, त्यांची पोरगी देऊ म्हणून.
म्हणजे आमच्या तर निरोप द्यायचा आहे म्हणा की मग.
हा, जाता येता तेवढा हटका त्यांना, त्यांनी वचन दिलत.
असं आहे का?
हा, पोराचं वय आता जरा निघून चाललंय.
असं म्हणताय.
हा, बर.
बरं बरं, सांगतो मी त्यांना, बोलतो.
हो, आमचा निरोप सांगा तेवढा.
बरं बरं, फोन करायला सांगतो तुम्हाला.
हो हो हो, चालतंय, ठेवू का?
हा हा, चालतंय. सुभानराव, राम राम.
बाबू बाबू.
हो, राम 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 राम. काय म्हणता?
काय काय नाही, काय चाललंय काय नाही?
काय ना बाबा, दाऱ्यावर जायची गडबड आहे. कस काय तुम्ही पटकीन बोला, जायचंय मला पटकीन.
दारा जायचंय अहो, आम्हाला जायचंय दाऱ्यावर, मोटर चालू केली.
हा.
ते फोन आलता तुमच्या मित्राचा.
कोणाचा?
तुमच्या मित्र जाणार आहेत का तुमच्या बबनराव?
बबनरावचा होय.
हा.
काय म्हणले?
काय म्हणले, आता लय दिवस झालं मित्राची गाठ भेट नाही.
हा.
काय वचन बिचन दिल ते जणू तुम्ही आलेच आमच्या आता.
कोणतं वचन?
नाही देणार, पण तुमच्या कष्ट देणार राहायचे.
कसलं वचन काय द्या ना ते ना बुवा.
आता पोरगी देऊ म्हणून वचन दिलं जणू.
लय पळू नका, सावकाश सावकाश.
ते वचन होय.
त्यांनी काढलंय उकांडा उकरून जुना.
पोरगा एवढा मोठा झाला काय त्यांचा?
आता म्हणले आलाय म्हणले लग्नाला.
हा.
काय म्हणले तेवढं बघा म्हणले, हटकून आम्हाला सांगितलंय हटकून बघायला.
बर बर.
एक काम करा, आता गडबड आहे माझ्या मागे पण.
हा.
एक काम करा, फोन करा त्यांना, तर नंबर तर असेल तुमच्याकडे.
हा, आहे ना.
त्यांना फोन करा आणि त्यांना म्हणा निरोप आलाय आणि काय म्हणते ती तुमची चर्चा हो द्या पुन्हा सविस्तर.
बर बर, करतो मी त्यांना फोन.
हा. बर बर, या का मग.
हा.
हा, राम राम.
राम राम.
हॅलो, राम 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 राम.
राम राम सुभानराव.
बोला.
काय तुमचा निरोप आलता आमच्यापर्यंत.
पोहोचला होय निरोप?
हा.
बर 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 बर, केला काय विचार?
कसला विचार, रानात आहे अजून, घरी जाऊन विचारावं लागेल घरच्यांना.
बर बर, काय करा मग, घरी जाऊन विचार करून सांगा मला.
चालतंय ना.
बर बर, ठेवू मग.
हो. होय रे.
हा, बोला ना.
माहिती जुने मित्र नाहीत होय सुभानराव, त्यांचा फोन आलता.
हा. होय, काय म्हणले?
की आपल्या पोरीचा हात मागत होते.
मग तुम्ही काय म्हणलात?
म्हणलं बघतो बुवा घरच्याला बोलून काय होतंय ती.
होय, आपण चिवला विचारून बघायचं का?
बोले बर शिवला.
चिव, काय ग आई? इकडे ये ग.
शिव, आता शाळात बिळात काय जास्त जाऊ नको बघ, आता तुझं लग्न लावून द्यायचंय.
बाबा, मला लग्न नाही करायचं.
येडवणी करू नको, पोरगा नोकरीला आहे चांगलं, आणि मी त्यांना शब्द बी दिलेला आहे.
बाबा, मला शिकायचंय, मला नाही लग्न करायचं.
ए, उगा येडवणी काय करू नको बघ, त्यांच्या पुढे माझं नाक घालशील. मी सांग जरी समजून मी येतो गावातून.
अगं पुरे, ऐक की बापाच्या.
काय म्हणतोय देव ग बापाच्या नावात येशील वापस.
आई, नाही ग मला लग्न करायचं, मला शिकायचंय.
असं काय शिकून लय मोठी होणार आहेस होय तू?
हो, होणार आहे मी मोठी. मला मोठं व्हायचंय, शिकायचंय, माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचंय.
इतकी लय बडबड नको करू, लय पुढचं बोलायला लागली. इतकं पुढचं बोलली तर तुझा पाय मोडून हातात घेईन.
आई, कळत नाही का ग तुम्हाला? मला नाही लग्न करायचं.
हे बघ, ते पाहुणे बिवणे बघायला येते, असं काय मध्ये मध्ये बोलू नकोस, कळलं का? आम्ही म्हणतो ना लग्न करायचंय तर करायचंच.
बरं, पण पुढं काही झालं तर तुम्ही जिम्मेदार असताल.
हा बघू.
काय म्हणली मग पोरगी?
हा म्हणली.
बर, बघ का पाहुण्याला फोन करून मग काय म्हणते ते.
हा बघा ना.
चालतंय, बघतो पाहुण्याला फोन लावून.
हॅलो.
राम राम.
राम राम, बोला.
काय झालंय म्हणलं आमच्या इथं.
बर बर, येऊ काय मग उद्या बघायला?
उद्या?
आलो असतो उद्या लगेच.
अहो लय गडबड नाही का होत?
चांगल्या कार्याला उशीर कायला?
बर, असं म्हणताय का?
हा, येतो उद्या लगेच.
चालतंय मग, या सकाळ.
येताना, हा, येताना 10च्या टायमिंगला येतो. येताना मुलाला आणि मुलीच्या आईला, आपल्या मुलाला आणि मुलाच्या आईला घेऊन येतो.
चालतंय ना.
हो चालतंय, ठेवू का?
हा.
हे पहा म्हणजे दुसऱ्या दिवशी काय घडते ते पाहूया.
होय, आज तर पाहुणे येणार आहेत पोरीला बघायला.
हा बोल ना. होय.
पोरीला म्हणा शाळेत बिळात काय जाऊ नको, वर काय सांग तिला.
बर बर.
आणि पाहुणे येणार आहेत म्हणला तुम्ही गोडा दोडाचं बघा, काही काही सामान कमी जास्त असलं तर आणतो मी गावातून.
होय होय बघतो की. हा या या. येऊ. पाहुणे बघायला यायचे आज, जास्त काय बोलू नकोस आणि मला उरकू लाग आता.
आवरलं का?
हा आवरलं.
बर बर, बघतो पाहुण्याला फोन करून कुठे शिकाले.
होय होय बघा बघा.
हॅलो.
कुठे शिकालात?
हा, इथं 2 मिनिटात आलो. ते जरा असते कोणी आता थोडा रस्ता खराब आहे त्यामुळं उशीर झालाय.
बर बर, या बरं.
आलो आलो, ठेवू का?
हा.
काय कोणत्या?
राम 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 राम.
राम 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 राम, या या या, बसा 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 इथे काय बसा. ए पाणी आण गं पाहुण्याला.
काय चाललंय काय नाही बाकी काम वगैरे?
काय नाही बुवा, निवांत. तुमचंच काय चाललंय? येताना काय त्रास बिरास?
काय नाही आमचं पण रस्ताच तेवढा खराब आहे.
रस्त्यात काम चालू आहे आमच्या.
हा हा, आलं ध्यानात आमचं बी.
पाहुणं ओळख तर करून द्या.
हा, यांना तर ओळखीत बी असताना तुमच्याच गावचे.
हा, ते तर आमचेच
हा,
आमचं काय गरज आहे?
येत.
ते आमचे चिरंजीव आणि ते आमचे कारभारीन बाई.
बर बर.
हा, पाहुणे बाई.
हे आमच्या कारभारीन नाहीत आणि ते आमच्या मिळून येत.
बर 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 बर.
आणि पोरगी कुठे आहे तुमची?
हो.
आहे ना.
बोलवा ना तिला.
चिऊ, चहा घेऊन ये.
पाहुणे, हे आमची चिव नववीला आहे शाळात, अभ्यासात बी हुशार आहे.
हा, बर बर
तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारा.
बर. नाव काय बाई तुझं?
चिऊ.
शाळेतलं नाव काय?
आरती.
बर बर. तुला काय विचारायचं का?
स्वयंपाक पाणी येतं का ग?
हा, येतो की.
रानातले काम, घरातलं सगळं जमतं का?
हा. हा, समज जमतं.
हो ना, पोराला काय विचारायचं?
पोराला काय विचारायचं असलं विचार, पसंत आहे का म्हणून.
विचारून नाही विचारून काय फायदा आहे का बरं आता?
पसंत आहे का नाही विचार बाबा एकदा. पण आयुष्यभर माझ्या टिपुरा देईन तो.
पोरगी चांगली आहे का?
चांगली.
पसंत आहे का?
हा,
त्याला काय आता नकटी आणली चिपटी आणली तरी हात म्हणला.
बरोबर आहे. पोरगाला पोरगी पसंत आहे, आम्हाला काय अडचण नाही. पोरीला एकदा विचार आम्हाला पोरगा पसंत आहे का.
पोरीला काय विचारायचं? पोरगी आमच्या शब्दाबाहेर नाही.
बर बर.
होय हो.
हा,
पोराचं वय लय जास्तच आहे.
दिसतंय बरं का जास्तच, पण नोकरीला म्हणतेच बुवा. नोकरीला पोरं भेटत नाही तर. बघतो पाहुण्याला म्हणून. पाहुणा तरी पोराचं वय किती?
आता काय पोराच्या वयात काय करता? हाय होईल तर जास्त आहे, 37 38 चालू आहे. वय 37 चालू आहे का 38 आहे?
38.
38 चालू आहे.
हा,
पण काय आता नोकरीला आहे पोरग, मग पुण्या मुंबईला आहे, लाखभर रुपये पगार आणतंय.
बर बर.
आता पोरगी काय असं, पण तुम्ही रानातच काम करतात, सोन्याच्या खाणीत चालल्यासारखे. नका इतका विचार करू.
लय विचार नका करायचो, आपलेच बालविवाह झालेले इथं. आता तुमच्यात आणि तुमच्या बायकोच्या वयात बी फरक असेल, आमच्यात बी आता चालायचंच आता परंपरेनुसार.
काय तर तुम्ही म्हणता तसं काय बुवा.
हम्म. हा
जाऊ द्या मग, काय पोराला ते पोरगी पसंत आहे, पोरग बी दिसत चांगलं.
हा
आता जाऊ द्या, आम्हाला बी पसंत आहे.
हा हा.
बरं, देण्या घेण्यास बोला मग. या लगेच बोला एका शब्दात.
तर
हा
एकाच शब्दात सांगायचं झालं तर पोरगा आपलं पुण्याला आहे, पोरगी काय गावाकडे राहणार नाही.
हा
आणि काय करा,
हा.
वय असलं कमी असल्यामुळे थोडं लग्न साधारण केलं तरी जमन, पण 5 तोळे सोनं 1 लाख थोडं देऊन टाका.
एवढं काय देणं होईनाच नाही. एक तर तुमच्या पोराचं वय जास्त आहे, लग्न लावून देऊ चांगलं.
पाहुणे आपली बाजू जाऊ घ्या आता.
पाहुणे उलशी हुशारच दिसते मला. हे मोडलं तर पुन्हा संपलं म्हणाय. 17 नाही म्हणतात हा. 18वी ही गेली की झालं मग कुठंच नाही, पुन्हा इथंच बंद पडन सगळं. पाहुणे उलशी चॅप्टर दिसती, आवर्त घ्या, नाही तर मग आता तुमचा विचार घ्या आणि भाऊ द्या काय
पाहुणं
पाहुणं
होतं.
आता
विचार घेऊन सांगा, काय गडबड नाही आपल्याला.
हा विचार करून सांगतो मी जरा थोडा आमच्या घरचा.
विचार घ्या, विचार घ्या,
हा घ्या घ्या.
हा इकडे रे.
विचार घ्या.
ते पाहुणं ते काय आता हुंड्याचं नाहीच म्हणायला लागले, नुसतं लग्न करून देतो म्हणते.
अहो पण पोरग शिकलेलं आहे चांगलं, पगार पाणी चांगलं.
अगं बाई पोरग शिकलेलं आहे सगळे खरं आहे, पण आता ही जर माझ्या मित्राची पोरगी गेली तर ह्याला पण कोणी पोरगी देत नाही. हा आता एक उतारते व्हायला लागलेला आहे, पण ह्याला बघ कपडे घालून मारते मंदिरात पाणी एवढंच काम त्याला.
पण आता पोरगीला सुखच लागणार आहे सगळं.
आता सुखच लागणार आहे, पण ते झालं तर पाहिजे ना लग्न. वय किती झालंय आता?
मान पानच बघा मग लग्न करून.
मी बोलतो तेवढं त्यांना माना पानाचं लय हट्ट काय करू नको हुंड्याचा. काय करा तुम्ही आता, आपण जुनेच मित्र आहेत.
हा हा
थोडं हे करा, माना पाना असेल तेवढं बघा.
बर बर.
होय होय, येऊ मग आम्ही सावकाराकडून करतो. तशा बी दोन पुरी आहेत आम्हाला अजून.
काय कर्जा बिर्जाच्या भानगडीत पडू नका. हायत पाहुणा आता, आधी मित्र होते, आता साडू व्हायला लागले. लावते नुली तुझे हातभार.
तुम्ही तर पारच घर घातलं भाऊ आमचं.
जर घातलं म्हणा नाही तर वर काढलं म्हणा, दिवा हाय वाढायचा चाललाय कस तरी चलू दे आता.
काय बरं पाहुणं, आता बोला चाली तर झाली, लग्नाचं बी ठरलंय आपलं.
काय? हा चालतंय मग आता.
मी काय करतो, आता घरी गेलो की बामनदेव बाप्पाला फोन करतो.
हा
बामनदेव बाप्पाला फोन केला लगेच मुहूर्त काढून तुम्हाला लगेच सांगतो.
हा
मुहूर्त कावाचा बघून सांगू आणि टपकीने उरकून टाकू आपण.
चालतंय ना, बरं आहे ना, चालतंय.
चालतं, येऊ का मग?
या ना काय मग मला फोन करा तसं पुन्हा.
जमतंय जमतंय, काय अडचण नाही.
ए पुरे पाहुणे दर्शन घे.
तू खतरा ग.
चला येऊ का?
चालतंय मग करा मग पुन्हा फोन.
हा जमतंय जमतंय.
ते पहा म्हणजे दुसऱ्या दिवशी काय घडते ते पाहूया.
मित्रांनो, आत्ताच पाहिलं आपण की ज्या मुलीचं वय शिक्षणात आहे, ज्या मुलीला आपण जर शाळेत ठेवलं तर ती पुढे चालून काहीतरी बनल, तिचा पाया उभं राहील. असं न होता त्या मुलीचा आपण विचार पण घेत नाही. बाबा आलंय नातं आलंय, आपल्या मित्राचं आहे, आपल्या नातेवाईकाचं आहे, त्यांचं नातं आहे, तर काय करायचं, आले आता चालून पुढं चालून असे मुलं भेटत नाहीत, बाबा हाय वय जास्त आहे, जमतंय ऍडजस्ट करून घेऊ. तर हे असं न करता तुम्हाला मला असं वाटतं की ही आपली एक समाजातली कुप्रथा आहे. आज आपल्या जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 100 पैकी 60% हे बालविवाह होतात आणि भारताचा जर विचार केला तर 5 विवाहामागे एक हा बालविवाह होतो. तर याच्यासाठी जी काही मूळ स्थिती आहे ती आपली मैत्री किंवा आपले नातेसंबंध बाजूला ठेवून आपल्या मुलीच्या भविष्याचा विचार करावा असं मला वाटतं. आणि आपण पाहू की आता यापुढं त्या मुलीसोबत काय घडतंय.
हॅलो.
पाहुणं 2 दिवस झालं फोनची वाट बघतोय, काय दिसणार तुम्ही.
अहो आता फोन केला रात्री, ते मामांच्या बाप्पाचा लागला नाही.
हा.
हा, तर ते उद्या संध्या सकाळी आपला 9:30चा मुहूर्त सांगितलं त्यांनी.
उद्या सकाळी?
हा, तर तुमच्या गावाच्या देवस्थान आपण करून टाकू टाकतो.
बर.
हा, आणि काय करा, लय पाहुण्याला आणि त्यांना कुणाला सांगत बसू नका.
चालतंय ना. हा.
काय होईल, जर कोणी कांडी केली पोलिसाला, जर पोलीस आले तर सगळा खेळ खंडोबा करते.
हा.
त्यामुळं तुम्ही मुलगा, सॉरी, मुलगा, मुलगी, मी आणि आमची कारभारीण, चार पाच जण जमून टपकीने आवरून टाकू.
चालतंय मग.
हो.
बरं आहे ना.
हो हो, चालतंय, ठेवू का?
हा.
हे पहा मंडळी, दुसऱ्या दिवशी काय घडते ते पाहूया.
आपण तर आलोच, पाहुणे तर काय अजून आले नाही बुवा.
बघा बरं फोन करून आले असते.
पाहुण्याला फोन लावतो. पाहुणे कुठे शिकायला?
आलो आलो, 2च मिनिटात आलो.
या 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 लवकर.
हो हो, राम राम पाहुणे.
राम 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 राम.
इधर बामन दे बाप्पा, या पटकीने.
राम राम गेला पाहुणे.
तुम्ही कांडी करायची. अहो राम राम.
अहो पाहुणे राम राम तर घाला की टाइम तर नाही का तुम्हाला?
तुम्हाला कीर्तनाला पण जायच्या अगोदर पटकीने आवरा.
नवरदेव मुली आले का?
बामन दे बाप्पा, सगळे आले, तुम्ही
हा करा करा.
मांडा मांडा दोन शब्द.
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं
अरे पोरगी बारीक आहे राव ते.
अहो पोरगी बारीक आहे.
सिद्धिदं
सांगायचं ना तिला.
होऊन जाणं महत्वाचं आहे.
वल्लाळो मुरुड विनायकं कुर्यात सदा मंगल शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
हा.
हार घाला. थोडा मोठ्याचे आशीर्वाद घ्या. सुखी भव.
यश की बाबा.
पडा आमच्या, पडा आमच्यामुळं झालंय तुमचं.
ए बाळा
हो, आम्ही पण
पाहुणं सोन्यासारखी पोरगी सांभाळली होती आजपर्यंत, आमची होती, आजपासून तुमची झाली.
हा, होऊन काय अडचण नाही, काय अडचण नाही. पोरचे लेकरून सांभाळून होऊन जाणं लय महत्वाचं होतं.
चालतंय ना.
चालतं, येऊ का?
हा.
काही दिवसानंतर काय घडते ते पाहूया.
होय रे.
हा बोला ना.
पोरीचा तर काय लय दिवस झालं फोन बिन नाही बुवा आला.
पोरगी लय सुखात दिसते हो आपली.
हा लय सुखात दिसायली बुवा पोरीला तर द्या न होय ना.
फोन बिन करून तर बघा.
हो पोरीचाच फोन आहे, बघ काय म्हणती.
हा, काय कर आता, लग्न फिग्न झालंय, तू काय कर, पुण्याला जायचं बघ हो.
हॅलो हॅलो, चिव बोल की.
काय म्हणती?
तो मोबाईल कुठे आहे? मी फोन लावतोय, व्यस्तच आहे.
हॅलो, अगं आवाजच येईना.
फोन बायको जवळ आहे.
अरे ती कार आली तर तिचा बैल कसं काय झाला?
अरे हॅलो हॅलो काय करते, काय म्हणती पोरगी सांग.
दे तिच्याकडून मोबाईल आणि टाक जाऊन कानपाडीत.
बोला की आवाज येईना.
काय झालं?
अहो फोनच कट झाला कस काय नको.
हा.
त्यांच्या घरातले कालवा होता कसला तरी, भांडणं बिंडणं होते काय कुणास ठाऊक.
असं आहे का?
हा ना, एक काम करा, उद्या सकाळी लवकर उठा आणि तिला तेवढं घेऊनच या.
हा. बर, काय करतो मी, आजची रात काढतो कशी तरी, सकाळ पहिल्या गाडीनं जाऊन बघतो पुरीचा काय मिळेल ते.
हा हा. बर बर.
जातो मी सकाळ.
होय.
हे पहा मंडळी, दुसऱ्या दिवशी काय घडते ते पाहूया.
ए आवर बर लवकर,
हा हा आवडते.
उरक उरक लवकर, जाऊ दे मला पटकन, चल.
भाकरी बांधू द्या की.
अरे इतका टाइम असतो का तुला? उरक म्हणलं होतं सकाळ लवकर.
तुम्हाला तर दमच निघत नाही करायचा.
अरे उरक ए बाई.
झालं.
आई दार उघड, आई दार उघड.
चिवचा आवाज येतोय काय रे?
बघा बरं दार उघडून.
थांब बघतो मी कोण आहे. अय चिवच आहे.
बाबा, बाबा पोट दुखतंय बाबा,
चिव काय झालं? काय अय बाळा बाळा अय चिव
आई माझं पोट दुखतंय ग
डॉक्टरला फोन करा ना.
थांब, डॉक्टरला फोन करतो मी.
आई.
फोन बी लागा ना बाबा.
अहो, आता कसं करायचं?
चिव काय झालं? अय चिव बाळा, अय बाळा काय झालंय?
आता कसं करू? अगं काय थांब ना गं.
बाळा अय चिव चिव
आई!
चिव
अहो, पुरी जायचं गार पडलं ना.
चिव
आता मी कसं करू? माझ्या पोरगी गेली ना. तुमच्यामुळे वाटोळं झालं ना माझ्या पोरीचं.
मीच ऐकलं नाही ना.
मी नको शिकू म्हणले ना माझ्या पोरीला.
नोकरीवाले पोरगे म्हणून मीच वाटोळ केलं ना.
कशाला चक्कडू मेला आला माझ्या पोरीला बघायला. आता मी कसं करू? या पोरी उठकी ग.
चिव बाळा उठ ना.
ए चिऊ, उठकी ग चिऊ. उठ ना चिऊ, आता मी कसं करू?
चिव.
चिऊ, उठ ना चिऊ.
पाहिलं का मित्रांनो, आज जर ती मुलगी शिक्षणाच्या प्रवाहात असती किंवा तिच्या मनाविरुद्ध जर आपण या गोष्टी केल्या नसत्या, तिचं लग्न केलं नसतं किंवा तिला शिकू दिलं असतं, तर काही वेगळंच आपल्या समोर हे दृश्य राहिलं असतं. तर याचं सांगण्याचा अर्थ असा की आपण आपल्या मुलीला त्या खेडोपाडी पाहतो आपण की लोक ऊस तोडणीसाठी जातात किंवा 6-4 महिने स्थलांतर करतात. तर जाण्याचं जर ठरवलं तर सगळ्यात मोठा जो काही प्रश्न निर्माण होतो तो असा होतो की बाबा आपली मुलगी आहे तर ती सोडायची कुठं, काय करायचं? तर मुलगी सोडायची बाबा समाजाच्या नजरा वाईट आहे, तर मुलगी सोडून पुन्हा आणखी काहीतरी हे झालं तर काय करायचं? किंवा आता मुलगा आहे, मुलगा कारखान्यावर घेऊन जायचंय, त्याला कारखान्यावर घेऊन जायचंय ना, मग काय करू आपण? आता मुलाला एखादी मुलगी बघू आणि तिचं लग्न करून देऊ, म्हणजे कसं आपल्याला जोडी तयार होईल आणि 5-50 हजार रुपये वाढून भेटते. या व्यतिरिक्त जर विचार केला तर यामुळं जी काही मुलगी आहे त्या मुलीच्या देखील शारीरिक, मानसिक आणि जे काही सामाजिक आरोग्य आहे त्यावर देखील खूप काही परिणाम होतात, ज्याच्यामुळं त्या मुलीचं मृत्यू होणे किंवा मुलीचा बाळाचा मृत्यू होणे, मुलीचा किंवा त्या बाळाचा गर्भामध्ये मृत्यू होणे, आईचे रक्त कमी होणे, असे खूप काही जे काही परिणाम आहेत ते समोर येतात. आणि याचा आणखी जर पुढे गेलं तर हे प्रमाण जे काही आहे आपल्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जर म्हणलं तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 18 ते 19 वर्षामध्ये आई होण्याचे प्रमाण किंवा 18 ते 19 वर्षामध्ये असे प्रमाण आहे की 60% ज्या काही मुली आहेत त्या 18 ते 19 किंवा 17-18 वर्षामध्ये आई होतात आणि 2 ते 3 वर्षाच्या आतमध्ये त्यांचा किंवा त्यांचा मृत्यू होतो किंवा बाळाचा मृत्यू होतो, बाळ कुपोषित जन्माला येतं. तर हे काही जे काही दुष्परिणाम आहेत ते एका छोट्याशा आपल्या गोष्टीमुळे घडू शकतात. त्यामुळे ही जी काही गोष्ट आहे ती सर्वांनी रोखण्याचा प्रयत्न करावा.